पवनचे पप्पा, आता मला सांगा, शाळा शिकायला मुलगा हुशार लागतो का सर हुशार लागते ती?
काय झालं? हा. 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 मला तर असं वाटायला लागलंय बरं का अर्पिता, मुलगा हुशार पाहिजे.
हा.
सर काय किती जर समजून सांगितलं तर मुलगा जर ढ असला बरं का, तर त्याला कोण काय करणार?
अहो पवनचे पप्पा, आता कसं निघालं माहिती आहे का? सर्व शॉर्टकट निघाले, तुम्हाला माहित नाही होय?
होय अगं, शॉर्टकट काय नवीन आले तसलं आता काय की बाबा.
त्याच्यामुळं सर हुशार पाहिजे आहेत आधी समजावून सांगणार.
सरांना बरोबर आहे की.
आमचं सर लय हुशार होतं, आमच्या मॅडम तर एकच नंबर होत्या.
आमचं सर तर लय खतरनाक होतं, त्यांनाच गणित सटट होती.
अहो पवनचे पप्पा, आमच्यात कसं होतं माहितीये का?
हा. हा.
आता नवीन आता बरं का मी मोबाईलवर बघितलंय, त्या सर कसं शिकवत होतं माहितीये का तुम्हाला?
हा. कसं?
वजाबाकी बेरीज वजाबाकी गुणाकार भागाकार कसं शिकवायचं माहितीये का?
हो. हो, स्टेप बाय स्टेप.
लिहायचं लिहायचं आणि पुन्हा सांगते ते सर, इकडून म्हणजे इकडून इकडं जायचं, हा इकडून इकडं जायचं आणि ह्यानं ह्याला गुणायचं आणि वजाबाकी असले की ह्यातनं ही वजा करायचा, हातचा द्यायचा, असं तसं सगळं सांगते ते सर.
हा. हा.
आणि कसं ते पण अजून आपल्याला येत नसलं तर एक दोन तीन अशा रेषा ओढते ते सर.